नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहत आहात PSM VIDEOBLOG. मित्रांनो, आजचा विषय कोल्हापूरकरांसाठी मर्यादित आहे, पण तो अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून या विषयाकडे आपण सर्वांनी गांभीर्याने पाहणे खरंच गरजेचं आहे. थंबवर आपण पाहिले असेल, रेल्वेच्या नावाने कोल्हापूरकरांच्या तोंडाला पानं पुसण्याचंच काम आजपर्यंत होत आलंय, यात शंका नाही. कारण आजही कोल्हापूरकरांना लालपरी आणि प्रायव्हेट बस व्यावसायिक हेच सेवा देत आलेत आणि सेवा देत राहिलेत आणि आम्ही त्यातच धन्य मानत आलो. तसं पाहायला गेलं तर रेल्वे प्रत्येक जिल्ह्यात पोचली आहे. अख्खा कोकण रेल्वेने सुखावला आहे. आता तुम्ही म्हणाल, त्यांना व्यवस्था आहे म्हणून आमची पोटदुखी आहे का? तर याचं उत्तर नाही. असंच असेल, कारण आज कोकणातील चाकरमानी यांना हे किती सोयीस्कर आहे हे उत्तम उदाहरण डोळ्यासमोर ठेवता नागरिकांना कशी उत्तम सोय होईल याकडे लक्ष केंद्रित आपण करायला हवे. पण त्या अगोदर आपण चर्चा करू की रेल्वे गरजेची का आहे. जेव्हा गावं खेडी जोडली नव्हती तेव्हा लोकांची देवाणघेवाण होत नव्हती, पण जसा रस्ता गावांना जोडतो तसाच माणूस देखील एकमेकांना जोडत जातो. आता हे इथपर्यंत ठीक आहे, पण रेल्वेच का? तर रेल्वेचा प्रवास सुखाचा आणि सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारा असा आहे. गाव खेडी ही शहराशी रेल्वेच्या माध्यमातून जोडली तर जनतेच्या प्रगतीतील अडथळे दूर होतील. जिल्ह्यातील सर्व युवक शिकण्यासाठी मुंबई व शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणेसारख्या शहरात त्यांनी त्यांचा पर्याय शोधतील. kolhapur जिल्ह्यातील कित्येक नागरिकांना शहरातील रुग्णालयापर्यंत पोहोचण्याचे मार्ग सोयीस्कर होतील. त्यातून कित्येक जीव व पैसे दोन्ही वाचतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे kolhapur जिल्ह्यात कित्येक MIDC आहेत, पण खरंच त्या काय कामाच्या आहेत का ते सांगा. जशी Shiroli MIDC, Gokul Shirgaon MIDC, Gadhinglaj MIDC, Halkarni MIDC, तसेच शेनोळी MIDC अशा कित्येक अजून MIDC आहेत. पण यातील ज्या MIDCना दळणवळणाचे साधन उपलब्ध झाले त्या चांगले आहेत. उदाहरणार्थ शेनोळीची जी MIDC आहे त्याला दळणवळण म्हणून बेळगाव, त्याच्यानंतर गोकुळ शिरगाव म्हणा, ह्या MIDCना दळणवळण म्हणून कोल्हापूरची रेल्वे मिळाली. म्हणूनच ह्या MIDC आज उत्तम प्रकारे चालत आहेत.
आता गडहिंग्लजमध्ये जी MIDC आहे पण तिकडं सर्व ओस पडलंय का? तर फक्त आणि फक्त दळणवळणाची तिकडे व्यवस्था नाही म्हणून. कारण रॉ मटेरियल आणण्यापासून ते बनवलेला माल शहरापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था सुरळीत झाली तर कित्येक नवीन उद्योजक तयार होतील. या भागातील कित्येक उद्योजक हे शहरात राहून व्यापार करतात, नक्कीच ते आपल्या गावी जाऊन स्वतःचा व्यवसाय करतील, चांगली इन्व्हेस्टमेंट जिल्ह्यात येईल आणि बेरोजगारीचा फटका सर्वसामान्य जनतेला पडणार नाही. कित्येकांच्या चुली यामुळे पेटतील. मुंबईसारख्या तुडुंब भरलेल्या शहराचा भार कमी होईल. आता हे सर्व प्रश्न आम्हाला पडतात, पण आमचे राजकीय नेते काय करतात की नुसते या पक्षातून त्या पक्षात आणि सभागृहाचे टेबल वाजवीत बसतात. पक्षाचा वरिष्ठ नेता मतं मांडतो आणि आम्ही निवडून दिलेले आमदार खासदार नुसतं सभागृहात खुर्च्या गरम करून येतात. आपल्या कोणत्या खासदाराने या अगोदर हा प्रश्न उपस्थित केला आहे का? आणि केला जरी असेल पण कुणी हा विषय लावून का धरला नाही? म्हणजे एक तर तुम्हाला हे करायचे नाही किंवा त्यांचा या बाबतीचा अभ्यास कमी असावा. म्हणून आमच्या मतांचा जिथे सन्मान होत नसेल तर सामान्य माणूस म्हणून आमचा राग हा त्यांच्यावर असणारच आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत ज्यांच्या जाहीरनाम्यात ही बाब नाही त्यांना मतदान करायचं का? आणि आम्ही त्यामुळे आता निवडणुकीसाठी इच्छुक असणारे किंवा निवडून येणारे यांनी ही बाब सभागृहात अग्रेसरपणे मांडून ती होईपर्यंत त्याचा पिच्छा करावा, नाहीतर येणाऱ्या भविष्यकाळात याबाबत मोठा लढा उभा केला जाईल. ही चेतावणी मी राजकीय नेते आणि प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. आता तुम्ही म्हणाल कोल्हापूरला रेल्वे नाही का? तर आहे ना, मग का बोंब मारता तुम्ही? पण ती रेल्वे कितपत कोल्हापूरकरांच्या सोयीस्कर आहे हे देखील विचार करण्यासारखे आहे. त्यासाठी प्रथम तुम्ही हे पहा. आता या नकाशामध्ये kolhapur जिल्ह्यातील तुम्ही 12 तालुके पाहू शकताय. या 12 तालुक्यातील अगदी एका कोपऱ्यामध्ये म्हणजेच हातकणंगले आणि करवीर हे आहे आणि kolhapur शहर हे करवीरमध्ये आहे. म्हणजेच बाकीचे सर्व तालुके यांचा आणि रेल्वेचा लांब लांब संबंध देखील येतच नाही. मग खरा याचा लाभ फक्त kolhapur महालक्ष्मीचे दर्शन घ्यायला येणाऱ्या भाविकांना किंवा करवीर आणि हातकणंगले या तालुक्यातील लोकांनाच होतो. आता तुम्ही म्हणाल मग काय बस सारखं सर्व तालुके रेल्वे फिरवायची का? तर नको. पण एक लक्षात घ्या, मिरजपासून पुढे सरळ बेळगावीला ही रेल्वे जोडली गेली आहे.
त्यामुळे सर्व रेल्वे या कोल्हापूरला येतच नाहीत. मिरजहून थेट बेळगाव. मग कोल्हापूरकर हे रेल्वे प्रशासनाचे त्यांनी काय घोडं मारलंय, तर मला वाटते यात दाखविल्याप्रमाणे जर राधानगरी, कागल, भुदरगड, गडहिंग्लज, आजरा, चंदगड यांना जोडत सरळ बेळगाव या ठिकाणी ही रेल्वे नेऊन जोडावी, जेणेकरून साऊथ किंवा बेंगलोर साईडला जाणाऱ्या सर्व ट्रेनमधील काही ट्रेन या मार्गे पुढे जातील, तर काही ट्रेन मिरज बेळगाव या मार्गे पुढे जातील. याचा फायदा संपूर्ण जिल्ह्याला होईल. आता अजून एक महत्त्वाचं म्हणजे मुंबईवरून कोल्हापूरला येणाऱ्या 3 ट्रेन होत्या, त्यामधली महालक्ष्मी, कोयना आणि सह्याद्री. पण कोरोनानंतर ही सह्याद्री एक्सप्रेस बंद करण्यात आली, ती अद्याप चालू होण्याचं चिन्ह दिसत नाही. त्याबाबत कित्येकांनी आंदोलनं, पत्र देऊन त्याची मागणी केली. मी स्वतः याबाबत सुचविलेला नवीन मार्ग याबाबत ही मी पत्रव्यवहार केलेला आहे.
Kolhapur मुंबई सह्याद्री एक्सप्रेस ही पुन्हा सुरू करण्याची मागणी केली जाते प्रवाशांकडून. सह्याद्री एक्सप्रेस सुरू करण्यासाठी आता प्रशासनानं रेल्वे बोर्डाकडे सुद्धा प्रस्ताव पाठवलाय. कोरोना काळामध्ये रेल्वे प्रशासनाकडून काही गाड्या अचानक रद्द करण्यात आलेल्या होत्या, अनेक गाड्यांचा त्यामध्ये समावेश होता आणि त्यातच Kolhapur मुंबई सह्याद्री एक्सप्रेस सुद्धा कोरोना काळात बंद झाली होती. मात्र आता ही एक्सप्रेस पुन्हा सुरू करण्यात यावी अशी प्रवाशांची मागणी होती आणि त्यासाठी प्रशासनानं आता रेल्वे बोर्डाकडे तसा प्रस्तावही पाठवलाय.
पण मला वाटतं झोपलेला असेल त्याला उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला आणि राज्यकर्त्यांना उठवणे कठीण. तसाही राजकारणात आपल्या कोल्हापुरातील सर्व नेत्यांचे करेक्ट कार्यक्रम फक्त याला पाडा त्याला पाडा यातच गेलं आणि आपण भोळे यांच्या मागे बोंबलत फिरायचं, यांना या प्रश्नांचं काही सोयीरसुतक पडलेलं नाही. याचं उत्तम उदाहरण पुन्हा कोकणात येतो. कोकणातून गोवा आणि साऊथ साईडला जाणाऱ्या कितीतरी रेल्वे आहेत, पण तरी देखील या सर्व रेल्वे नेहमी भरभरून जातात. यामुळे कित्येक चाकरमानी हे कोल्हापूरवरून कोकणात येणं पसंत करतात. त्यात कोयना आणि महालक्ष्मी एक्सप्रेस या रेल्वेमधून आजरा, गडहिंग्लज किंवा चंदगड तालुक्यातील प्रवासी प्रवास करणे टाळतात. त्यामुळे ही रेल्वे खाली असते, म्हणून सर्व कोकणवासीय कोल्हापूरला येणं पसंत करतात. पण त्यांना सोयीस्कर व्हावं म्हणून कोकणातील नेत्यांनी Kolhapur, गगनबावडा, वैभववाडीला पुन्हा नवीन लोहमार्ग करून हा जोडला गेला. तर मग कोकणातील नेते व्हिजन घेऊन अभ्यासपूर्वक जनतेला केंद्रबिंदू ठेवून कार्य करतात, तर मग आमचे नेते काय करतात? नुसतीच बडी बडी बाते, मोठमोठ्या वरिष्ठ नेत्यांसोबत फिरणे, सर्व नेते राजेशाही थाटात वावरताना जनता बोंबलत जाऊ दे यांना काही फरक पडत नाही. फक्त मतलबाचे राजकारण करायचे, लोकांना फसवून 5 वर्षात आगडबंब संपत्ती कमवून स्वतःच्या पुढच्या 7 पिढ्या पडून खातील आणि पेटता पेटणार नाही एवढी संपत्ती कमवतात. ते फक्त तुमच्या आमच्या भोळ्या भाबड्या मतांवरच. म्हणूनच मित्रांनो मी हा व्हिडिओ करत आहे. यापुढं आपण ही बाब धरू, वेळ प्रसंगी हा लढा मोठ्या प्रमाणात उभारू. त्यासाठी आम्ही छत्रपती शाहू प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा लढा लढणार आहोत. पण हा लढा मोठा करण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणून खाली स्क्रीनवर दिसणारा ईमेल पत्ता आपण नमूद करून घ्यावा आणि त्यावर आपण या लढ्याच्या पूर्वतयारीसाठी आपल्या सर्वांची मतं जाणून घेऊन आपण सर्वांनी हा लढा जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत लावून धरू. त्यासाठी आपले संपर्क क्रमांक खाली ईमेलवर ईमेल करा. तसेच या अगोदर कोणी रेल्वे संदर्भात काही पत्रव्यवहार केला असेल तर त्याच्याही कॉपी या मेलवरती मेल कराव्यात ही विनंती. चला तर मग हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला आणि कोल्हापूरच्या कानाकोपऱ्यात हा व्हिडिओ जाऊन पोचेल याची तुम्ही व्यवस्था करा आणि आपल्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा. नक्कीच मित्रांनो आपली कमेंट, आपले विचार व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.